शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन आलाय नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे करतो खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट, जी अपडेट आली आहे अमेरिकेतून. होय मित्रांनो, आता अमेरिकेमुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात इथून पुढे येणार प्रचंड तेजी. पण महत्त्वाचा प्रश्न हा उद्भवतो की अमेरिकेत असं काय घडले की ज्याच्यामुळे इथून पुढे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी. आणि जर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात अमेरिकेमुळे इथून पुढे प्रचंड तेजी आली तर त्याचा देशातील सोयाबीनच्या दरावरती कसा होऊ शकतो परिणाम? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना आवडला तर लाईक करा आणि कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे आपल्याला येणारा व्हिडिओ मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट, जी अपडेट आली आहे अमेरिकेतून. होय मित्रांनो, आता अमेरिकेमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार आता प्रचंड तेजी. पण महत्त्वाचा प्रश्न हा उद्भवतो की अमेरिकेत असं काय घडले की ज्याच्यामुळे आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी. आणि जर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली तर याचा देशातील सोयाबीनच्या बाजारावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, चला समजून घेऊया. महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्यावा लागेल की अमेरिका आणि चीन या दोन देशामध्ये मागच्या काही महिन्यांपासून सातत्यानं टॅरिफ वॉर सुरू होता. पण जर मागच्या दोन तीन दिवसांचा विचार केला तर या ठिकाणी आता टॅरिफ वॉर जो होता म्हणजे जे व्यापार युद्ध आहे ते जवळपास संपुष्टात आलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि हे झाल्यामुळं काय झाले की आता अमेरिकेमधून चीनला सोयाबीन निर्यात होण्याचा मार्ग झाला आहे मोकळा. म्हणजे इथून पुढे अमेरिका मोठ्या प्रमाणात चीनला सोयाबीनची निर्यात करू शकतो आणि ही निर्यात जशी जशी वाढत जाणार तसा तसा सोयाबीनच्या आंतरराष्ट्रीय भावाला आधार मिळणार आणि म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात नजीकच्या भविष्यात शंभर टक्के येणार आता प्रचंड तेजी. आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आता जून महिन्यात या ठिकाणी जो सोयाबीनचा बाजारभाव अकरा डॉलर प्रतिबुशेलच्या खाली येतो, अकरा डॉलर प्रतिबुशेलच्या वर येण्याची दाट शक्यता निर्माण इथं झाली. आता महत्त्वाचा मुद्दा असा पण आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात जर तेजी आली तर याचा देशातील सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होणार?
तर या ठिकाणी लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली तर याच्यामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव सुद्धा शंभर टक्के सुधारणार, वधारणार आणि वाढणार. आणि तुम्हाला सांगतो, आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव हा अकरा डॉलर प्रति बुशेल्स पार हा जून महिन्यात जाणार. याच्यामुळे देशातील सोयाबीन बाजारभाव सुद्धा जून महिन्यात साडेचार हजार पार जाणार. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की जून महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार होण्याचा मार्ग इथं झाला आता शंभर टक्के मोकळा. विक्रीचा विचार असेल तर एकच या ठिकाणी लक्षात ठेवा की सोयाबीनचा भाव इथून पुढे साडेचार हजाराच्या आसपास आला की सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे आपला फायदा होईल. पण जेव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळे भविष्यामध्ये भावांतर योजनेचा फायदा आपल्याला मिळेल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्या आपल्या सर्व आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो खूप खूप आभार.